एक देश एक निवडणुकीसाठी प्रस्तावित घटना दुरुस्ती संदर्भात विविध घटकांचे अभिप्राय आणि चर्चेसाठी मुंबई दौऱ्यावर आलेल्या संयुक्त संसदीय समितीने या घटना दुरुस्तीमुळे उद्योग, व्यापार व अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या परिणामांमुळे सविस्तर अहवाल देण्याची जबाबदारी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सला दिल्याची माहिती चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली. सोमवार एकोणीस मे रोजी संयुक्त संसदीय समितीपुढे या विषयावर सादरीकरणासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सला आमंत्रित करण्यात आले होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने अध्यक्ष ललित गांधी यांनी सादरीकरण केले व वारंवार होणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकांमुळे उद्योग, व्यापार, अर्थकारण, शेती या घटकांवर होणाऱ्या प्रतिकूल परिणामांवरील अहवाल सादर केला. यामध्ये प्रामुख्याने धोरणात्मक अडथळे, व्यापार उद्योगावरील आर्थिक परिणाम, कर्मचारी रजांमुळे उत्पादनावर होणारा परिणाम, आदर्श आचारसंहितेमुळे येणारे अडथळे आदी बाबींवरील हरकती विशद करून एक राष्ट्र एक निवडणूक या संकल्पनेबाबत पाठिंबा दर्शवला. संयुक्त संसदीय समितीमध्ये अध्यक्ष खासदार पी पी चौधरी यांनी महाराष्ट्र चेंबरला प्रारंभिक अहवाल महत्त्वपूर्ण असल्याचे नमूद करून याविषयी सविस्तर अहवाल अपेक्षित असल्याचे सांगितले. Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरने येत्या सहा महिन्यांच्या आत उद्योग, व्यापार, कृषी उद्योग आणि अर्थव्यवस्था यावरील अनुकूल प्रतिकूल परिणामांच्या सविस्तर विश्लेषणासह अहवाल सादर करावा अशी सूचना केली. अध्यक्ष ललित गांधी यांनी संयुक्त संसदीय समितीने दिलेल्या निर्देशानुसार अहवाल देण्याची ग्वाही दिली. यावेळी झालेल्या चर्चेत खासदार पुरुषोत्तम रुपाला, मोहम्मद बशीर, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अनुराग ठाकूर यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र चेंबरच्या प्रतिनिधी मंडळात उपाध्यक्ष करुणाकर शेट्टी, श्रीकृष्ण परब, सेक्रेटरी जनरल नीलाक्षी अय्यर यांचा सहभाग होता. याप्रसंगी बॉलिवूडतर्फे मधुर भंडारकर, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे आशिष कुमार चौहान यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.